निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
भाजपा स्थापना दिनानिमित्त नेवासा शहरामध्ये बाईक रॅली व ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मान. भारतीय जनता पार्टीच्या चव्वेचाळीसाव्या स्थापना दिनानिमित्त नेवासा शहर भाजपचे युवा नेते मनोज पारखे यांच्या वतीनं भव्य मोटारसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. नेवासा फाटा येथील राजमुद्रा चौक येथून भाजप जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे पाटील व जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर पेचे पाटील यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून मोटारसायकल रॅलीची सुरुवात करण्यात आली. ही रॅली नेवासा फाटा येथून सुरू होऊन शहरातील संभाजीनगर, अहिल्यानगर कॉलेज परिसर, मध्यमेश्वर नगर, विवेकानंद नगर, शिवाजीनगर, गंगानगर, लोखंडे गल्ली, जुनी पेठ मार्गे नगरपंचायत चौक येथे संपन्न झाली. नेवासा शहरातील सर्व प्रभागांमध्ये बाईक रॅलीचं उत्स्फूर्त असं स्वागत करण्यात आलं. नगरपंचायत चौक येथे ज्येष्ठ भाजपा कार्यकर्ते खंडाळे सर व भास्कर कनगरे यांचा सन्मान देखील करण्यात आला. यावेळी अजित नरुला, राजेंद्र मुथ्था, ज्ञानेश्वर पेचे पाटील, मनोज पारखे, शिवसेनेचे वाखुरे भाऊसाहेब यांची मनोगत झाली.
श्रद्धेय अटलजी आणि श्रद्धेय शा- श्यामाप्रसाद मुखर्जीजी यांचं राष्ट्रप्रथम आणि भारतरत्न श्री लालकृष्ण अडवाणीजी यांचा हिंदुत्ववाद ही अशी विचारधारा घेऊन एकोणीसशे ऐंशी साली भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली. या विचारधारेने काम करणारा भारतीय जनता पार्टीचं एकूणच्या एक कार्यकर्ता हा स्वतःला मागे ठेवून आ- शेवटी स्वतः, नं- नंतर पार्टी आणि सर्वप्रथम देश या विचाराने आज आपण सर्वजण काम करत आहोत. मी भारतीय जनता पार्टीच्या या स्थापना दिनानिमित्त आपल्या नेवासा शहरातील भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि एक अभिमान असा वाटतो की आपण एका अशा संघटनेचं काम करतोय की जो जी संघटना देशाच्या अ, एकात्मतेमध्ये, देशाच्या प्राथमिकतेमध्ये कुठलीही तडजोड करत नाही. सर्वसामान्य नागरिकांपर्यंत, गरीबातल्या गरीब व्यक्ती, अंत्योदय आपण ज्याला म्हणतो, त्या गरीबातल्या गरीब व्यक्तीपर्यंत शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठीची जी विचारधारा आहे ती विचारधारा घेऊन आज भारतीय जनता पार्टी.
हा भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिन सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी साली श्रद्धेय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांची यांनी या भारतीय जनता पार्टीची स्थापना केली.
माग माग सर.
या दिवसाचं औचित्य साधून आज नेवासा शहरामध्ये नेवासा फाटा राजमुद्रा चौक ते नेवासा शहरामध्ये ही मोटरसायकल रॅली या स्थापना दिनाच्या निमित्तानं सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काढलेली आहे.
विलास, माग माग.
प्रथमतः आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना या स्थापना दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या स्थापना दिनाच्या निमित्तानं होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचे मान्य नेतृत्व पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी आपकी बार चारसो पार का जो नारा दिलेला आहे, त्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातील एन डी ए या सर्व घटक पक्षाचं सरकार चारसो पार नक्कीच लोकसभेमध्ये होणार आहे, असा आत्मविश्वास सर्वांच्या मनामध्ये जागृत करण्यासाठी या मोटरसायकल रॅलीचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. या ठिकाणी बहुसंख्य कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झालो, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि निश्चितच भारताचे पंतप्रधान विश्वगुरू माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं दोन हजार चोवीस मधलं लोकसभेतलं स- सरकार संख्याबळ हे चारसो पार निश्चित असणार आहे आणि त्याच कालोखाल.
यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. या प्रसंगी जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर पेचे, भाजपा प्रदेश संपर्क प्रमुख निरंजन डहाळे, राजेश कडू, अजित सिंग नरुला, रितेश कराळे, विलास बोरुडे, रामेश्वर गाडेकर, रामभाऊ लष्करे, बापू शिरसाट, निलेश शेंडे, भास्कर कनगरे, कृष्णा डहाळे, अनंता डहाळे, आदिनाथ पठारे, ज्ञानेश्वर जाधव, व्यापारी शहराध्यक्ष राजेंद्र मुथा, श्रीकांत पारखे, शिवाजी लष्करे, शशिकांत पारखे, महेश आर्ले, सुशांत पारखे, नानासाहेब शेंडे, राजू शिरसाट, करण पोटफोडे, महेश पारखे आदी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपा नेते मनोज पारखे यांनी उपस्थितांचे आभार मानले. Rajsatta news bureau, Nevasa.